मित्रांनो, Budget 2025 आलेला आहे आणि महिलांसाठी विशेष करून एक महत्त्वाची माहिती याच्यामध्ये आलेली आहे, जी निर्मला सीतारामन यांनी सांगितलेली आहे. तर आपण बघणार आहोत की महिलांसाठी नेमकं काय आलेलं आहे बजेटमध्ये.
बऱ्याचशा जणांना ही रक्कम जी आहे ती मिळालेली आहे व बरेचसे जण असे आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये अजूनही पैसे जमा होण्यास बाकी आहे.
तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज बजेट सादर करताना शेतकरी, महिला आणि मजूर वर्गाला डोळ्यासमोर ठेवून काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत.
तर मित्रांनो, लवकरच सर्वांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी आशा आहे, कारण की खूप साऱ्या जणांना 6,000 व 4,000 असे 2-3 महिन्याचे पैसे एकत्र येण्यास सुरुवात झालेली आहे.
महिला उद्योजिका घडविण्यासाठी सरकारने खरंच काही चांगले निर्णय घेतले आहेत. तर नेमके काय काय निर्णय आहेत हे आपण आता या व्हिडिओच्या मार्फत बघूयात. यात शेतकरी क्रेडिट कार्डचे लिमिट वाढवले आहे. बिहारसाठी मखाना बोर्डचं घोषणा केली आहे. कामगारांसाठी सुद्धा एक अनेक घोषणा करण्यात आलेल्या आहे. महिलांसाठी सुद्धा या बजेटमध्ये बरंच काही आहे. या बजेटमध्ये महिला, शेतकरी आणि मजुरांसाठी काय आहे ते जाणून घेऊया. महिलांसाठी काय? सरकार 10,000 कोटी रुपयांचं योगदान देऊन स्पोर्ट ॲपसाठी फंडाची व्यवस्था केलेली आहे. माफ करा मित्रांनो, ते स्टार्टअप ॲपसाठी फंडाची व्यवस्था असं करण्यात आलेलं आहे. सरकार पहिल्यांदाच 5 लाख महिला SC आणि ST उद्योजिका घडविण्यासाठी 2 कोटी रुपये कर्ज देईल. महिला विना गॅरंटी सहज अटींवर लोन मिळावे, जेणेकरून त्यांना छोट्या आणि मध्यम आकाराचा व्यवसाय सुरू करता येईल. सरकारने या योजनेमध्ये महिलांना 5 वर्षासाठी 2 कोटी रुपये टर्म लोनची सुविधा मिळेल. याचा 5 लाख महिलांना फायदा होईल. महिला उद्योजिका वाढविण्यासाठी डिजिटल ट्रेनिंग, मार्केटिंग सपोर्ट आणि सरकारी योजना जोडण्याची संधी दिली जाईल. आता नेमकं जर तुम्हाला मित्रांनो याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही ऑनलाईन गुगलला जाऊन देखील तपासणी करू शकतात. तसंच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल India News Update याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.